पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर चाललेला आहे. डाळ येथे दुपारचं जेवण आहे आणि सगळे संत मंडळी एका लाईनी शिस्तीत चाललेले आहेत. ए माऊली, ए माऊली, ए ए ए माऊली, तुम्ही आम्हाला वाट डावली. चल पंढरपूर. आणि 11 वाजून 45 मिनिटं झाले आणि डाळ येथे दुपारच्या जेवणाला वारकरी चाललेले आहेत, शिस्तीत लाईनीत चाललेले आहेत. जय हरी माऊली.
पंडरीचा विठ्ठल दिवा, पंढरीचा विठ्ठल दिवा, रुक्मादेवी माऊली, भोळा भक्ताला महिमा कशी दावली, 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 भोळा भक्ताला महिमा कशी दावली.
चला माऊली, जय हरी माऊली. ए माऊली, चल पंढरपूर. हे आमचे चोपदा शावकर राऊत दिंडीला सांभाळून घेतात. हे दोन चार म्हातारे पडलेले उचलून आणलेत.
कर घर भाड्याचे.
बघा, हे मागचे हे दोन म्हातारे आणलेले आहेत.
कर घर भाड्याचे.
या सगळ्यांनी मिळून जमून घेतलेले आहे.
नोटीस आलं घर मालकाचे.